जगद्गुरु संत तुकाराम महाराज, छत्रपती श्री शिवाजी महाराज, आद्य क्रांती गुरुवीर लहुजी वस्ताद साळवे, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगविख्यात साहित्य सम्राट लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे, वीर बिरसा मुंडा, क्रांतिकारक वीर मातादीन मेहतर या सर्वच महामानवांना आणि संतांना, क्रांतिकारकांना त्रिवार अभिवादन. विचार मंचकावर उपस्थित आदरणीय श्री सचिन भाऊ साठे व सर्वच मान्यवर, इथं जमलेले आपण सर्व. आता एक भाषणा अगोदर दादा बोलले की मातंग समाजाची जे मुख्य चळवळ आहे, त्याचा मुख्य जो मुद्दा आहे तो आरक्षण उपवर्गीकरणाचा आहे. म्हणजे एस सी कॅटेगरीत जे एकोणसाठ जाती आहे त्यामधला मातंग समाज जो आहे याला आपल्या लोकसंख्येच्या हिशोबाने जे आरक्षण पाहिजे, ही लढाई आपली गेल्या चाळीस वर्षापासून चालू आहे. अनेक सरकार येऊन गेले, काँग्रेस असो, भाजप असो, राष्ट्रवादी असो, यांनी आपल्याला नुसतं आश्वासनं दिली. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून एक ऑगस्ट दोन हजार तीन मध्ये आपलं आंदोलन शांत करण्यासाठी फक्त लहुजी वस्ताद साळवे मातंग समाज अभ्यास आयोग स्थापन करण्यात आलं होतं. तर ते दोन हजार अकरा मध्ये त्यावर जी आर काढला. ब्याऐंशी शिफारशी पैकी अडुसष्ट शिफारशी मान्य केल्या फक्त. त्या अडुसष्ट शिफारशी समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत, भाऊ, समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत त्या शिफारशी मान्य केल्या. त्यामध्ये एक बारा नंबरची शिफारस आहे भाऊ की शहरी भागात जर मातंग समाजाची झोपडपट्टी असेल तर अतिक्रमण सरकारने नियमित करून द्यावं. ही मागणी घेऊन माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस नगर परिषद महानगरपालिकेत जाते, तिथला अधिकारी म्हणते हे कागदाची आम्ही ओळख नाही, जे काही ते सरकारकडे आहे. मग दोन हजार अकरा पासून तर दोन हजार आज पंचवीस चालू आहे, आमचा नुसतं वेळ खर्च केला का? आजपर्यंत या जेवढे सरकार आले यांनी फक्त आपला मातंग समाजाचा वेळ खर्च केलेला आहे. याला एक मुख्य कारण म्हणजे की मातंग समाजाला राष्ट्रीय नेता नव्हता. पण आज आदरणीय सचिन भाऊ साठे यांच्या माध्यमातून आपल्याला.